भीमा कोरेगाव विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी एक जानेवारीला देश विदेशातून करोडो लोक जाण्या येण्याचा त्रास होत असताना देखील का येतात असा प्रश्न मला पडतो. त्यामागचा थोडक्यात इतिहास समजून घेणे गरजेचे आहे. खर तर एक जानेवारी अठराशे अठराला भीमा कोरेगाव नदीच्या किनारी विदेशी मनुवादी पेशव्यांच्या विरोधात युद्ध शौर्याने लढले गेले. ब्राह्मण पेशव्यांनी धोकाधडीने शिवशाही बुडवून पेशवाई म्हणजेच ब्राह्मणशाही निर्माण केली व मूलनिवासी महिला व बहुजनांना पुन्हा गुलाम बनविले व त्यांच्यावर जुलमी अन्याय अत्याचार करू लागले. छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या मनुस्मृतीनुसार केल्याचा बदला घेण्यासाठी व दगाबाज पेशव्यांनी विठोजी होळकर यांना हत्तीच्या पायाला बांधून शनिवार वाड्यासमोर चिरडून मारल्याचा राग असल्याने आणि छत्रपतींच्या गादीचे वंशज छत्रपती प्रतापसिंह भोसले यांना पेशव्यांनी पुण्यात कैद केले होते व त्यांची ती हत्या करणार होते, तेव्हा त्यांना सोडविण्यासाठी व आपल्या अस्मितेसाठी भीमा कोरेगाव युद्ध लढले गेले. या युद्धात जुलमी पेशव्यांच्या विरोधात आपले पाचशे शूरवीर योद्धे होते. ते कोण्या एका जातीचे धर्माचे नसून ते अठरा पगड समाजाचे प्रतिनिधित्व करत होते. उदाहरणार्थ महार, मांग, चमार, धनगर, तेली, माळी, कोळी, कुणबी, मराठा अशा अठरा पगड समाजाच्या योद्ध्यांनी दगाबाज पेशव्यांना धडा शिकविण्यासाठी एक जानेवारी अठराशे अठराला भीमा नदीच्या किनारी युद्ध लढले व ते शौर्याने जिंकून नवीन वर्षाची सुरुवात केली व तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. त्यामुळेच या शूरवीर योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी देश विदेशातून करोडो लोक एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून ते एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री उशिरापर्यंत भीमा कोरेगाव विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आपापल्या परीने येतात व एक नवीन चेतना व प्रेरणा घेऊन जातात. आपण बघू शकता, या टोल नाक्यावर एक छोटीशी मुलगी एका दोरीवर उभी राहून चालत आहे, धोकादायक कसरत करत आहे. खरं तर या कोवळ्या वयात तिचे वय खेळण्या बागडण्याचे, शाळेत शिक्षण घेण्याचे असताना देखील ती आपल्या परिवाराचे पोट भरण्यासाठी जीव घेण्या धोकादायक कसरत करत आहे. यात तिचे बालपण खरं तर हरवले आहे. हे बघून माझ्या मनाला अतिशय वेदना होतात.
माझ्या भारत देशातील सर्व सुजाण नागरिकांना माझा प्रश्न आहे की याला जबाबदार कोण? शासन व्यवस्था या समाज? विजयस्तंभास अभिवादन करण्यास सहा महिन्याच्या बाळापासून ते नव्वद वर्षाचे वृद्ध सहभागी होते. उन्हातानात आठ ते दहा किलोमीटर पायी चालत पुणे नगर नॅशनल हायवेवरून दोन्ही दिशेने अभिवादन करण्यासाठी लोक विजयस्तंभाकडे येत होते. विजयस्तंभास अभिवादन करताच त्यांच्यात नवीन उत्साह व नवचैतन्य त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते व एक नवीन प्रेरणा घेऊन जाताना सर्व अनुयायी दिसत आहेत. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या भारत देशातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती आहे की मरून काल्पनिक स्वर्ग व नरकात जाण्यापेक्षा एक जानेवारीला भीमा कोरेगावला या व आपल्या पूर्वजांचा इतिहास समजून घ्या. कारण तुमचाच काय तर तुमच्या भावी पिढीचा देखील उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आपणा सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहू शकतात महापुरुषांचे लाखो अनुयायी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लाखो अनुयायांना मी सांगू इच्छिते की फक्त जय घोष करून काय होणार नाही, जयस्तंभाला अभिवादन करून काय होणार नाही, जय भीम म्हणून काय होणार नाही, तर आपणा सर्वांना एकत्र येऊन महापुरुषांच्या विचारावर चालावं लागेल आणि महापुरुषांच्या विचाराचं, महापुरुषांच्या कार्याचं आणि महापुरुषांचं स्वप्न आपणा सर्वांना पूर्ण करावं लागेल. खरं तर येथे आलेल्या सर्व लाखो अनुयायांचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करते. पण माझी अशी अपेक्षा आहे की आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संकल्प करूया की आपण महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करून देशात, भारत देशाला पुन्हा बुद्धांचं राष्ट्र बनवूया. आपणा सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. हे लाखो अनुयायी उपस्थित आहेत. खरं तर या अनुयायांमध्ये खूप जोश आहे आणि हा जोश कायम राहण्यासाठी आपल्याला महापुरुषांच्या विचारावर चालावं लागेल. अशीच एक संदेश आणि अपेक्षा व्यक्त करून मी थांबते. जय भीम, जय शिवराय.